रोज रोज भाजीला काय बनवायचं हा प्रत्येक गृहिणीला किंवा अगदी नोकरी करणारी जरी स्त्री असेल तिला पडलेला मोठा प्रश्न असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीठ पेरून सिमला मिरचीची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. ही भाजी करायला अत्यंत सोपी आणि अगदी कमी वेळेत होणारी आहे. ही तुम्ही टिफिनसाठी द्या किंवा दुपारच्या जेवणात करा किंवा रात्रीच्या जेवणासाठी. काही ठिकाणी याला ढोबळीचा झुणका असंही म्हटलं जातं. तर अशी ही एकदम सोपी ढोबळी मिरची किंवा सिमला मिरचीची पीठ पेरून भाजी कशी करायची लगेचच त्याची रेसिपी बघूयात. तर या ठिकाणी मी सिमला मिरची चांगली स्वच्छ धुवून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर फार बारीक सिमला मिरची इथे कट करायची नाही आणि वाटीने जर मोजली तर ही 2 वाट्या सिमला मिरची आहे. आता यामध्ये अजून आपल्याला कांदा आणि लसूण हे देखील लागणार आहे. तर इथे कांदा जो आहे मी मोठ्या आकाराचा एक कांदा चिरून घेतलेला आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 2 वाट्या सिमला मिरची आपण घेतलेली आहे. तर इथे त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे जे बेसन पीठ आहे हे आधी आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. खूप याचा कलर वगैरे चेंज करायचा नाही आहे. तर ह्या बेसन पिठाचा हलका हलका सुगंध यायला लागला की तोवरच हे बेसन पीठ भाजायचे, कारण इथे आपण लाडू वगैरे करत नाही आहे, तर भाजीसाठी हे वापरणार आहोत. त्यामुळे फार इथे कलर चेंज करेपर्यंत हे बेसन पीठ भाजून घ्यायचं नाही. बेसन पीठ अशा प्रकारे भाजून नंतर भाजीमध्ये वापरलं की जे पीठ आहे ते चिकट होत नाही किंवा जी भाजी आपण करतो ती चिकट होत नाही, म्हणून अशा प्रकारे बेसन पीठ जे आहे ते आधी भाजून घ्यायचं. पीठ भाजून झाले ते काढून ठेवूयात. आता याच कढईमध्ये मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं, यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आणि जो आपण लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा. लसूण चांगला परतायचा. लसूण चांगला परतला की जो कांदा कट करून घेतलेला आहे तो देखील या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर कांदा जो आहे तो इथे फार कलर वगैरे चेंज करायचा नाही, तर चांगला मऊ होईपर्यंत फक्त ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि कांदा लवकर मऊ परतला जावा यासाठी याच्यामध्ये टाकायचं आहे अगदी थोडंसं मीठ. आता यावर एखाद मिनिटासाठी फक्त झाकण ठेवायचं आणि कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, एखाद मिनिटासाठी फक्त मी हे झाकण ठेवून घेतलं होतं, म्हणजे कांदा जो आहे तो लवकर मऊ होतो. तर कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये काही मसाले आपण टाकून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी यामध्ये टाकून घ्यायची हळद, त्यानंतर यात टाकायची लाल मिरची पावडर. आता ही लाल मिरची पावडर जी आहे ती मीडियम तिखट आहे म्हणून मी 2 चमचे टाकलेली आहे. 1 चमचा धना पावडर टाकायची. हे सगळे मसाले कांद्यामध्ये नीट मिक्स करायचे. आता हे मसाले टाकल्यानंतर जर वाटत असेल की मसाले कढईच्या तळाशी लागत आहेत किंवा थोडेफार जळाल्यासारखे होत आहेत तर तुम्ही ह्या स्टेजला यामध्ये अगदी थोडंसं पाणी देखील टाकू शकता, परंतु मला तशी इथे आवश्यकता वाटली नाही म्हणून मी इथे पाणी टाकलेलं नाही आहे. आता यामध्ये जी आपण मगाशी सिमला मिरची कट करून घेतली होती ती सिमला मिरची सगळी यामध्ये टाकून घ्यायची आणि ती देखील या सगळ्या मसाल्यांसोबत चांगली परतून घ्यायची. आता यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ.
मीठ टाकल्यानंतर परत एकदा हे चांगलं परतून घ्यायचं आणि आता ही सिमला मिरची आपण सुरुवातीला थोडा वेळ वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिटासाठी ही जी सिमला मिरचीची भाजी आहे ती वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आता ही जी सिमला मिरचीची भाजी ही कढईच्या तळाशी लागायला नको म्हणून मग ह्या ताटावर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मग जी भाजी आहे ती कढईच्या तळाशी लागत नाही. तर 1 मिनिट झालेला आहे, झाकण काढून बघूयात. तर हे पहा, कांद्यामुळे आणि सिमला मिरचीमुळे ह्या भाजीला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी थोडा वेळ आटवून घेऊयात. पाणी थोडा वेळ आटलं की त्यानंतर परत एकदा हे नीट मिक्स करायचं आणि आता ह्यामध्ये आपण जे मगाशी बेसन पीठ भाजून ठेवलेलं होतं ते सगळं टाकून घेणार आहोत. बेसन पीठ टाकून घेतल्यानंतर ते सर्व बेसन पीठ या भाजीमध्ये नीट मिक्स करून घ्यायचं आणि नंतर परत एकदा ह्या भाजीवर झाकण ठेवायचं आणि या भाजीला चांगली दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर झाकण ठेवल्यानंतर त्या झाकणावर परत एकदा थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे जी भाजी आहे ती कढईच्या तळाशी लागणार नाही आणि जो हा ढोबळीचा झुणका किंवा ही पीठ पेरून जी ढोबळी मिरची आहे ती अगदी छान मऊ मऊ आणि मोकळी मोकळी अशी होते. तर आता ह्या ताटावर मी अगदी थोडंसं पाणी टाकते आणि एक 7 ते 8 मिनटासाठी या भाजीला चांगली वाफ काढून घेते. आता 7 ते 8 मिनटासाठी वाफ काढून घेतानासुद्धा अधूनमधून ही जी भाजी आहे ती सतत ढवळत राहायची, म्हणजे मग ती कढईच्या तळाशी अजिबातच लागणार नाही आणि हा झुणका अगदी मोकळा मोकळा होईल. तर एक 2-3 मिनिटांनी 2-3 मिनिटांनी सतत ही जी भाजी आहे ती अशा प्रकारे ढवळून घ्यायची आहे. आणि एक 7 ते 8 मिनिटानंतर चेक केलं तर बघा हा जो झुणका आहे तो अगदी मोकळा मोकळा असा झालेला आहे किंवा ही जी पीठ पेरून आपण भाजी केली ती अगदी छान मोकळी मोकळी अशी झालेली आहे. आता ही भाजी जी आहे ती तुम्ही पोळीसोबत, फुलक्यांसोबत किंवा अगदी पराठ्यासोबतसुद्धा, पोळीचा जो प्लेन पराठा असतो त्याच्यासोबत तर खाऊ शकताच, पण जर एखाद्या दिवशी तुम्हाला अगदी भाजी करायचा कंटाळा आला तर वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी म्हणून देखील ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर पीठ पेरून ढोबळी मिरची तुम्ही अशा प्रकारे नक्कीच करून बघा, तुम्हालाही आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.